ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता एकच भयानक घटना घडून सायलीला जेव्हा आता कुसुमच्या घरी असताना चक्कर येते आणि कुसुम जेव्हा ते मधुभाऊला सांगते, कुसुमचे बोलणे ऐकून आता अर्जुन आणि सायलीच्या नात्याचा संशय मनात येऊन आता मधुभाऊ हे सायलीला घेऊन कसे हॉस्पिटलमध्ये जातात आणि आता सायलीची प्रेग्नन्सी टेस्ट करून आता अर्जुन आणि सायलीचे खरे नाते काय होते हे शोधायला आलेल्या मधुभाऊसमोर जेव्हा आता प्रेग्नन्सी रिपोर्टचे भयानक सत्य येते आणि आता प्रेग्नन्सी रिपोर्टचे सत्य कशा पद्धतीने मधुभाऊ समोर येते आणि सत्य समोर येताच मधुभाऊ आता सायलीला घेऊन सुभेदारांच्या दरवाजात येऊन अर्जुन, पूर्णाजी आणि कल्पनाला कसा जाब विचारतात आणि सायलीच्या पोटातील असणारा सुभेदारी वारस आता ते प्रेग्नन्सी रिपोर्ट दाखवून पूर्णाजी आणि कल्पनासमोर आणताच आता मोठा धमाका उडून सायली ही अर्जुनपासून प्रेग्नंट असल्याचे सत्य पूर्णाईसमोर येऊन पूर्णाई आणि कल्पना सायलीचा आता स्वीकार करणार का आणि पुढे काय होणार हे बघण्यासाठी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य समजताच आता पूर्णाजीने मधुभाऊवरती खूप मोठा आरोप करून सायलीला नावं ठेवलेली असतात आणि मधुभाऊच्या संस्काराबद्दल आता पूर्णाजी मधुभाऊंना बोललेली असते. तुम्ही जर त्याच वेळेस लहानपणी त्या आश्रमात योग्य वेळी योग्य संस्कार केले असते तर आज ही वेळ आलीच नसती आणि खरंच शंभर टक्के तुम्ही बाप म्हणताना चुकलात आणि संस्कार करताना चुकना चुकलात असे शब्द आता पूर्णाजीने मधुभाऊला बोलून दाखवलेले असते आणि एखाद्या तलवारीप्रमाणे ते शब्द आता मधुभाऊच्या काळजात सलत असते आणि त्याचा राग येऊन मधुभाऊंनी आता सायलीला घरी आणलेलं असतं आणि आता मधुभाऊला सायलीचा सुद्धा खूप राग आलेला असतो. आत्तापर्यंत आपण ज्या सायलीवरती एवढे प्रेमाने आणि मायेच्या पोटी संस्कार केले ते सगळे संस्कार विसरून आज सायलीने आपल्या सगळ्या आयुष्याला कलंकित केले असे आता मधुभाऊला वाटत असते आणि आता मधुभाऊ हे सायलीवरती एक एक आता त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची तोप डागत असतात आणि आता लगेचच मधुभाऊ हे सायलीवरती संशयसुद्धा घेतात. एक परकीया पुरुषाबरोबर दीड वर्ष एक मुलगी एका रूममध्ये भर रात्री आणि भर दिवसात राहिली, तिला काय म्हणायचं, आणि तेही खोटे लग्न करून. तेव्हा आता लगेचच रडतच सायलीने मात्र मधुभाऊंना सांगितलेले असते, मधुभाऊ आमच्या कॉन्ट्रॅक्टचे लग्न हे खरं आहे, पण आम्ही कोणत्याही मर्यादासुद्धा ओलांडल्या नाही आणि काही चूकही केली नाही. तेव्हा आता मधुभाऊ म्हणतात की हे कसं शक्य आहे आणि कोण यावरती विश्वास ठेवणार? अगं कायदा सांगतोय की तुमचं लग्न खोटं आहे आणि त्यामुळे अविवाहित मुलीला या तिच्या गळ्यात मंगळसूत्र चांगलं दिसत नाही आणि शोभतही नाही आणि तू या मंगळ पवित्र मंगळसूत्राचा अपमान करू नकोस सायली, असे म्हणत आता मधुभाऊंनी सायलीचे मंगळसूत्रसुद्धा ओढून ते काढण्याचा प्रयत्न केलेला असतो. इकडे आता सायली मात्र जेवण करण्यास तयार नसते आणि सायलीचा अशक्तपणा वाढत चाललेला असतो. सायलीला आता वेळोवेळी चक्करही येत असते. तेव्हा आता कुसुम म्हणते की अहो मधुभाऊ किती बोलताल, अहो सायलीने काहीच खाल्लेलंही नाहीये आणि दोन दिवसापासून सारखी तिला चक्करही येते. तेव्हा पुन्हा मधुभाऊला आता संशय आलेला असतो. मधुभाऊ म्हणतात की चक्कर येते तेव्हा हिला तर आता हॉस्पिटलमध्ये न्यायलाच हवं आणि नक्की खरं काय आहे ते बघायलाच हवं. तेव्हा लगेचच रागाने मधुभाऊ आता कुसुमसोबत सायलीला हॉस्पिटलमध्ये आणतात आणि आता लगेचच डॉक्टर हे सायलीवरती ट्रीटमेंट करतात. तर मधुभाऊंनी आता सायलीची प्रेग्नन्सी टेस्ट करायची सांगितलेली असते आणि आता लगेचच नर्स ही सायलीची प्रेग्नन्सी टेस्ट करते आणि आता डॉक्टर ते रिपोर्ट आता मधुभाऊला दाखवताच त्यामध्ये नजर चुकीने भयानक घटना घडत ते सायली प्रेग्नंट असल्याचे रिपोर्ट आता डॉक्टरने मधुभाऊंना दिलेले असतात आणि ते बघताच आता मधुभाऊ आणि कुसुमला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता दुसरे रिपोर्ट आता मधुभाऊ समोर येऊन सायली प्रेग्नंट असल्याचे सत्य आता मधुभाऊ समोर येताच आता कुसुम आणि मधुभाऊला मोठा धक्का बसलेला असतो आणि तोही सगळ्यात मोठा धक्का. रागाने मधुभाऊ आता सायलीला घेऊन घरी येतात आणि आता याचा जाब त्या अर्जुन सुभेदाराला आणि त्या अन्नपूर्णा मॅ मॅडमला विचारायचाच असे मनात आणून रागाने आता मधुभाऊ कुसुम सगळेजण सुभेदारांच्या दरवाजात येतात. सायलीही तिथे आलेली असते. तेव्हा आता मधुभाऊ हे आणि सायली दरवाजात येताच आता इकडे कल्पना पूर्णाजी समोर येतात. तर आता रागाने आता पूर्णाजी म्हणते की आता पुन्हा तोंड दाखवायला कशाला आले माझ्या दरवाजात? तेव्हा आता लगेचच मधुभाऊ म्हणतात की अन्नपूर्णा मॅडम, आत्तापर्यंत मी तुमचा आधार केला.
पण तुम्ही तर आता वाटेल तसे बोलू राहिलेत आणि आज मी तुमच्या सुभेदारी दरवाजात माझ्या मुलीला घेऊन आलो का की तुमच्या मुलाने घोर अपराध केलेला आहे. दीड वर्ष खोटे लग्न करून माझ्या मुलीला या घरात ठेवून माझी मुलगी प्रेग्नंट आहे हे सत्य आता मधुभाऊ पूर्णाजी कल्पनाला सांगताच दोघींनाही मोठा भयानक धक्का बसलेला असतो. आणि आता सायली ही अर्जुनपासून प्रेग्नंट असल्याचे सत्याचे रिपोर्ट मधुभाऊ हे तसेच आता पूर्णाजी आणि कल्पनाच्या अंगावरती फेकतात आणि ते बघून आता सगळ्यांच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. लगेचच पुढे येत मधुभाऊ म्हणतात की माझी जर खात्री वाटत नसली तर हे रिपोर्ट बघा. आणि ते रिपोर्ट बघताच आता लगेचच कल्पना आणि पूर्णाजी यांना तर आता काय करावे आणि काय नाही सुचत नसते. प्रताप, अश्विन सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि सगळेजण आता रागाने अर्जुनकडे बघत असतात. तर अर्जुनला आता काय करावे आणि काय नाही कळत नसतं. सगळेजण गप्प बसलेले बघून मधुभाऊ म्हणतात की द्या ना आता उत्तर आणि याचं आता काय करायचं मला सांगा, नाही तर मी आता रीतसर पोलिसात जाणार आहे आणि त्यामुळे जर सुभेदारी इज्जतीच्या जर आता धुलदान करून चिंधड्या उडाल्या तर मला काही सांगू नका. आज तुमच्या मुलाने मला कुठे तोंड दाखवायला जागा उरलेली ठेवलेली नाही, तेव्हा आता मी याच्या विरुद्ध पोलीस कंप्लेंट करणार आणि सगळ्यांच्या विरोधात माझ्या मुलीचा फायदा घेऊन खोटे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करून तुम्ही तिला घरात ठेवलं आणि आज ती प्रेग्नंट आहे, तेव्हा आता आपली इज्जत चव्हाट्यावरती येणार हे कळताच आता लगेचच पूर्णाजी कल्पनाला मोठा धक्का बसलेला असतो आणि पूर्णाजीने आता मधुभाऊ समोर हात जोडलेले असतात. पूर्णाजी म्हणते की हे बघा मधुभाऊ, जे काही झालं ते सगळं या अर्जुन आणि सायलीमुळं झालेलं आहे, पण आता तुम्ही पोलिसात जाऊन आमची इज्जत अशी चव्हाट्यावर आणू नका, याच्यातून आता आपल्यालाच काहीतरी मार्ग काढावा लागेल. तर आता ते सगळं सत्य समोर येताच आता पूर्णाजीने मधुभाऊ समोर हात जोडलेले असतात आणि आता पूर्णाजीने मधुभाऊ समोर हात जोडताच आता कल्पनाला तर काय करावं न काय नाही कळत नसतं. आणि ताबडतोब आता मधुभाऊ म्हणतात की आता इथे थांबण्यात काही अर्थ नाही आणि आता मला काय करायचं ते मी ठरवतो असे म्हणत आता मधुभाऊ जाऊ लागतात. तर पाठीमागून आता आपली इज्जत चव्हाट्यावर येणार अशी भीती वाटत आता पूर्णाईने थांबा असे म्हणत मधुभाऊला थांबवलेले असते. तर आता कल्पना आणि पूर्णाजी सायलीचा स्वीकार करणार का हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.